गांधीनगर भाजी मंडईतील महिलांची शौचालयं गेल्या 2 वर्षांपासून भीषण अवस्थेत आहेत. शौचालयाची दारं तुटलेली असून नेहमीच अस्वच्छता असते. शौचालयाची दुरुस्ती तातडीनं करावी आणि महिलांची अब्रू वाचवावी अशी विनवणी इथल्या भाजी विक्रेत्या महिलांनी ग्रामपंचायतीकडे केली आहे.
करवीर तालुक्यातील गांधीनगर ही मोठी बाजारपेठ असून या ठिकाणच्या भाजी मंडईत नेहमीच गर्दी असते. गांधीनगरमधील भाजी मंडईत महिलांसाठी 3 शौचालये आहेत. त्यासाठी बोर मारून पाणी देण्यात आलं, पण गेल्या 2 वर्षांपासून या शौचालयांची दुरवस्था झाली. शौचालयाची दारं तुटलेली असून पाण्याचं बोर बंद पडलंय. बऱ्याचदा शौचालयांची स्वच्छता केली जात नाही, त्यामुळं भाजी विक्रेत्या महिलांची प्रचंड कुचंबणा होतीये. गेल्या 2 वर्षांपासून गांधीनगर ग्रामपंचायतीकडे या शौचालयांची दुरुस्ती व्हावी अशी मागणी केली जातीये, पण ग्रामपंचायत प्रशासन मंडईतून केवळ कर वसुली करते, पण कसलीही सुविधा दिली जात नाही. भाजी विक्रेत्या महिलांनी शौचालयांच्या दुरुस्तीची मागणी केली आहे.
इथं सगळ्यासाठी हे भाजी मंडई तर संडास बाथरूम आहे, जरा पण पाणी नाही, घाण लई आहे, दार मोडलेलं आहे. आम्हासनी सोयी पाहिजे इथं, सगळ्या पाणी पाहिजे पहिला. आता बाथरूमला आला, कुणाला संडास आला, तिने कुठं जायचं? 24 तास भाजी मंडईत आहे आम्ही. आमच्याकडनं पैसे घेतात, काय केलं ग्रामपंचायत?
भाजी मंडई शौचालय आहे, मात्र बाथरूमची सोय नाही. बाया सगळ्या उघड्यावर लगी करून इथं जाते ती दादा, मात्र प्यायचं पण पाणी नाही, बाथरूमला पण पाणी नाही. इथं महिला एवढ्या लांब चालल्या ती, इथं लघवीची पण सोय नाही.
दार मोडलेला आहे सगळं.
दारं मोडले ती बापाई माणसं, बाया बापाई माणसं बंद दार उघडते ती, असं बाया माणसं लाजून बसते ती.
सगळे एकाच जात्यात. कुठं बायकांचं सेपरेट आणि पुरुषाचं सेपरेट आहे.
तेवढी आमची सोय करा, सगळ्याला सांगतो बघा आम्ही. एवढी भाजी मंडईतली आपली सोय एवढी करा. हात जोडून विनंती आहे तुम्हाला, एवढी बायाची इज्जत आवरून वाचवा.